नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघतोय नफा तोटा. नफा तोटाचे आधीचे दोन सराव संच होते ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये नक्की टाकीन, पण त्याआधी बघा आज आपण बघतोय थर्टी थ्री म्हणजे सराव संच तेहतीस हा जो आहे तो बघणार आहे आपण. एकतीस आणि बत्तीस ची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये बघायला मिळेल. तर आता बघा काय दिलेलं आहे पहिलं गणित. मगनलालने चारशे रुपयांची पॅन्ट चारशे ऐंशी रुपयांना विकली आणि दोनशे रुपयांचा शर्ट दोनशे पन्नास रुपयांना विकला, तर यापैकी कोणता व्यवहार अधिक फायदेशीर झाला हे आपल्याला काढायचंय. तर बघा इथं काय सांगितलेलं आहे, पहिल्यांदा जे काय आहे आपण पॅन्टचा जो व्यवहार आहे तो आपण काढणार आहे. तर आता पॅन्टची जी किंमत आहे, पॅन्टची खरेदी किंमत होती आपली किती आहे बघा, खरेदी किंमत चारशे रुपये होती आणि याची विक्री किंमत किती आहे तर विक्री किंमत चारशे अठ्ठेचाळीस रुपये आहे. तर आता किती टक्के आहे हे आपल्याला पहिल्यांदा काढायचंय. तर पहिल्यांदा काय करायला लागेल बघा, खरेदी किंमत घेताना आपण नेहमी खाली घ्यायची असती, म्हणजे चारशे रुपयाची पॅन्ट होती ती आपण चारशे अठ्ठेचाळीस रुपयाला विकली, तर शंभर रुपयाची जी पॅन्ट असेल तर आपण किती रुपयाला विकणार ते आपण पहिल्यांदा काढायला लागेल, म्हणजे नफा किंवा तोटा किती झाला हे याच्यावरून कळेल आपल्याला. तर आता इथे बघा चारशे अठ्ठेचाळीस भागिले चारशे होते आणि हे भागाकारात शंभर होते, इकडे आल्यानंतर काय झालेले आहेत गुणाकाराला गेलेले आहेत, म्हणजेच हे शून्याला शून्य काय झालेले आहेत गेलेले आहेत. चार एके चार, चार एके चार आणि चार दोन्ही आठ, म्हणजेच किती झाले आहेत एकशे बारा टक्के. म्हणजेच बघा एकशे बारा जर त्याची काय असेल सेलिंग प्राइस म्हणजे विक्री किंमत असेल आणि खरेदी किंमत जर शंभर रुपये असेल तर आपल्याला किती टक्के नफा झालेला आहे, बारा टक्के नफा झालेला आहे. तसंच आता बघा पॅन्टचं काढायचं आहे आपल्याला, सॉरी पॅन्टचं काढलेलं आहे आपण, आता आपल्याला काय करायचं आहे शर्ट पीसचं काढायचंय. शर्टची खरेदी किंमत काय होती आपली तर दोनशे रुपये होती आणि विक्री किंमत जी होती ती किती आहे आपली तर दोनशे पन्नास रुपये आहे. म्हणजेच काय करायला लागेल बघा, दोनशे रुपयाचा शर्ट होता तो आपण कितीला विकलेला आहे दोनशे पन्नास रुपयाला विकलेला आहे. त्या पद्धतीनंच जर शंभर रुपयाची पॅन्ट सॉरी शर्ट असेल तर तो कितीला विकणार आहे हे आपण काढायचंय, म्हणजेच आपल्याला टक्केमध्ये आपण घेऊ शकतो. म्हणजे पहिल्यांदा इथं बघा काय करायला लागेल, हे दोनशे पन्नास गुणी भागिले दोनशे गुणिले हे शंभर इकडे आल्यानंतर काय जातं गुणाकारात जातं आणि बरोबर काय आलेलं आहे इथं एक्स आलेले आहेत. तर आता ह्या शून्याला हे दोन शून्य गेलेले आहेत, दोन्ही याला भाग झालेला आहे, बे के बे, बे दोन्ही चार आणि एक राहिलेलं आहे, बे पंचे दहा म्हणजे एकशे पंचवीस आलेलं आहे. म्हणजेच बघा खर विक्री किंमत आपली होती एकशे पंचवीस, खरेदी होती शंभर, म्हणजे किती झालेले आहेत पंचवीस टक्के हा काय झालेला आहे इथं नफा झालेला आहे. आणि इकडचा जो नफा होता तो किती होता आपला बारा टक्के होता. तर त्यांनी काय विचारले तर यापैकी कोणता व्यवहार अधिक फायदेशीर ठरला, हा आहे बारा टक्के आणि हा आहे आपला पंचवीस टक्के, म्हणजे आपल्याला काय झाला तर शर्टचा व्यवहार हा काय ठरलेला आहे आपला फायदेशीर ठरला आहे. दुसरं गणित बघतोय आता. रामरावने चार हजार पाचशे रुपयास खरेदी केलेले कपाट चार हजार नऊशे पन्नास रुपयास विकले, तर शामरावने तीन हजार पाचशे रुपयास खरेदी केलेली शिलाई यंत्र तीन हजार नऊशे वीस रुपयास विकले, तर यापैकी कोणाचा व्यवहार अधिक फायदेशीर झाला? हे पण मगाच्या सारखंच करायचंय आपल्याला, जे मगाचं पाठीमागचं गणित होतं त्या पद्धतीने करणार आहे आपण. रामरावचं पहिल्यांदा काढून घेऊया. रामरावची खरेदी किंमत जी होती, खरेदी किंमत ती किती आहे बघा, तर चार हजार पाचशे रुपये. आणि विक्री किंमत किती आहे त्यांची? विक्री किंमत बरोबर चार हजार नऊशे सॉरी चार हजार नऊशे पन्नास रुपये आहे. तर आता त्यांनी ह्याचं जर शेकडेवारीत काढायचं झालं तर पहिल्यांदा काय करायला लागेल बघा, चार हजार पाचशे रुपये जर होतं तर चार हजार नऊशे त्यांची विक्री किंमत होती, तर शंभराला किती झाले, तर किती टक्के होतात ते आपल्याला काढायचे, म्हणून आपण असं केलेलं आहे. तर आता पहिल्यांदा काय केलेलं आहे बघा, चार हजार नऊशे पन्नास भागिले चार हजार पाचशे गुणिले इकडचे शंभर आणि हा इकडं तसंच, म्हणजे हा जो शंभर भागाकारात होता तो इकडे आल्यानंतर गुणाकारात गेलेला आहे. ह्या शून्याला शून्य दोन होत्या, त्यामुळे खालच्या शून्य दोन आणि वरच्या दोन शून्य होत्या, ते कॅन्सल झालेले आहेत. आणि आता इथं आपल्याला काय करायचंय बघा, भाग घालवायचंय. तर भाग घालवला तर इथं डायरेक्ट पण भाग जातो, पंचेचाळीस एके पंचेचाळीस, पंचे एकोणपन्नास मधनं पंचेचाळीस गेले चार राहिले, परत पंचेचाळीस एके पंचेचाळीस आणि इथं आले शून्य, म्हणजे एकशे दहा टक्के बरोबर एक्स. पण एकशे दहा हे त्यांची काय झालेली आहे तर विक्री किंमत झालेली आहे, म्हणून आपण काय करणार आहे एकशे दहा वजा आपले खरेदी किंमत होती शंभर, म्हणजेच किती झालेले आहेत दहा टक्के, म्हणजे रामरावला काय झालेलं आहे दहा टक्के काय झालेलं आहे या ह्याच्यात नफा झालेला आहे. तर आता इकडे बघा शामरावचं काढायचंय आपल्याला, तर शामरावचं काढताना काय करायला लागेल आपल्याला, तर शामरावची जी खरेदी किंमत होती आपली ती किती आहे आपली तीन हजार नऊशे वीस आहे, आणि विक्री किंमत होती आपली विक्री किंमत सॉरी तीन हजार पाचशे रुपये आहे ती आपली खरेदी किंमत आहे, आणि तीन हजार नऊशे वीस आहे ती आपली विक्री किंमत आहे. तर आता बघा त्याच पद्धतीने काढायचे आपल्याला, तीन हजार पाचशे खरेदी किंमत असताना विक्री किंमत तीन हजार नऊशे वीस होती, तर शंभराला किती म्हणून काय घेतलेलं आहे इथं आपण वाय घेऊया. तर आता बघा वाय बरोबर काढताना इथं काय होईल, तीन हजार नऊशे वीस भागिले तीन हजार पाचशे गुणिले शंभर बरोबर वाय. हा जो भागाकारातला शंभर होता तो इकडे आल्यानंतर गुणाकारात गेलेले आहे आणि हा वाय तसंच इथं राहिलेला आहे. इथं परत ह्या दोन शून्याला हे दोन शून्य गेलेले आहेत. तर आता इथं बघा जर आपण डायरेक्ट भाग घालवला तरी पण चालेल, किंवा मग आपल्याला जर डायरेक्ट घालवता येत नसेल तर छोट्या छोट्या संख्यांनी भाग घालवत गेलो तरी पण चालतं. आता पहिल्यांदा जर मी पाच ने भाग घालवला तर इथं पाच सत्ते पस्तीस येईल, इथं पण पाच सत्ते पस्तीस आणि इथं राहिले चार, परत पाच आठे चाळीस, परत दोन राहिले पाच वीस. आता परत सात नी भाग घालवा, सात एके सात, एक सात एके सात, एक राहिला आणि सात दोन्ही चौदा, म्हणजे एकशे बारा हा आपले काय आलेले विक्री किंमत आलेली आहे. म्हणून म्हणजेच एकशे बारा आणि खरेदी किंमत शंभर, म्हणून किती गेले वजा केले तर बारा राहतात, बारा टक्के. म्हणून इथं किती झालेलं आहे बारा टक्के नफा झालेला आहे आणि इथं किती झालेलं आहे दहा टक्के नफा झालेला आहे. म्हणजे कुणाला व्यवहार काय विचारलाय प्रश्न, कोणाचा व्यवहार अधिक फायदेशीर झाला, तर उत्तर असणार आहे आपलं शामरावांना काय झालेला आहे फायदा झालेला आहे. हे आहे उत्तर. तिसरं गणित बघतोय आपण. हनीफने पन्नास सफरचंदाची एक पेटी चारशे रुपयांना खरेदी केली, ती सर्व सफरचंदे त्याने दहा रुपयास एक याप्रमाणे विकली तर त्याला किती नफा झाला किंवा तोटा किती टक्के. तर आता पहिल्यांदा काय करायला लागेल आपल्याला, तर खरेदी किंमत काढावी लागेल. खरेदी किंमत किती आहे तर डायरेक्ट दिलेली आहे त्यांनी, तर चारशे रुपये, जी एक पेटी त्यांनी चारशे रुपयाला घेतली होती. तर विक्री किंमत किती असणार आहे त्याची, विक्री किंमत बरोबर, तर काय केलेलं बघा पन्नास सफरचंद दहा रुपयास विकलेले आहेत, म्हणजे पन्नास गुणिले दहा झाले तर किती झालेले आहेत आपले पाचशे रुपये झालेले आहेत. आता परत आपल्याला काय करायला लागायचंय, तर त्याला फायदा झाला का तोटा झाला, तर त्याला काय झालेलं आहे, त्याला नफा झालेला आहे. म्हणून काय करायला लागेल बघा, तर चारशे रुपयाची पेटी त्यांनी पाचशे रुपयाला विकलेली आहे, तर शंभर रुपयाची पेटी तो किती रुपयाला विकेल हे आपल्याला काढायचंय. तर आता इथं बघा पाचशे भागिले चारशे आणि इकडचे जे शंभर भागाकारात होते इकडे आल्यानंतर गुणाकारात गेले आणि हे एक तसेच राहतील. ह्या दोन शून्यांना इथले दोन शून्य गेले, म्हणजेच बघा पाच एके पाच, सॉरी चार एके चार, एक राहिले, चार दोन्ही आठ, दोन राहिले, चार पंचे वीस, म्हणजे एकशे पंचवीस हे आपली काय झाली सेलिंग प्राइस, म्हणजेच काय विक्री किंमत झालेली आहे. म्हणजेच बघा एकशे पंचवीस मधनं जेव्हा शंभर जातात त्यावेळेला किती राहतात तर पंचवीस टक्के, म्हणजे त्याला जो टक्केमध्ये नफा झालेला आहे तो किती टक्के नफा झालेला आहे, पंचवीस टक्के नफा झालेला आहे. इथं आपली एक्सरसाइज म्हणजे सराव संच संपलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.